महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज आणि ज्यांनी तुम्हा आम्हाला ताट मानेने जगायला शिकवलं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मानवाला मानव म्हणून जगायला शिकवणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, वेळेअभावी मी आपली नावं घेत नाही, पण सर्व सन्माननीय व्यासपीठ ज्यांच्या समोर मला बोलण्याची संधी मिळत आहे आणि इथे उपस्थित असणारे तुम्ही सर्व निष्ठावंत, ज्यांना कळतं की संकटाच्या काळामध्ये आपल्या बापाच्या पाठीशी उभं राहायचं असतं, त्या तुम्हा सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आत्ता व्यासपीठावर सर्व मान्यवर बोलले आणि त्यांनी तुम्हाला तुमची जबाबदारी काय आहे ते सांगितलं. एका जंगलाला आग लागली होती, वनवा पेटला होता. जंगलाला आग लागली होती, वनवा पेटला होता. सगळे प्राणी त्या आगीमुळे पळून चाललेले होते. जंगल आपलं आहे पण आग लागली म्हणून सगळे पळत सुटले होते. एक बिचारी चिमणी होती, ती शेजारच्या तळ्यातलं पाणी आणून त्या आगीमध्ये ओतत होती. आपल्या चोचीमध्ये जेवढं पाणी बसेल तेवढं पाणी घेऊन येत होती आणि त्या आगीमध्ये ओतत होती. पळणाऱ्या प्राण्यांनी तिला म्हटलं, अगं चिमणे, तू वेडी आहेस का? तुझ्या चिमणीमध्ये ते पाणी किती येणार आणि आग ती काय विझणार? अगं चिमणे, तू वेडी आहे का? त्यावेळेस ती चिमणी म्हणाली, जेव्हा कधी हा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा कधी हा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस माझं नाव आग विझवणाऱ्यांमध्ये असेल, आग लावणाऱ्यांमध्ये नसेल. त्यामुळे लक्षात ठेवा, आज जी ही आग भडकलेली आहे, आता बऱ्याच मान्यवरांनी उल्लेख केला, पक्षफोडीचं जे राजकारण महाराष्ट्रामध्ये कधीच झालं नाही ते आपण आज पाहत आहोत. पण ज्यांनी 400 पारचा नारा लावला त्यांनाही माहिती आहे की ठाकरे हा ब्रँड आहे आणि तो ब्रँड आपल्याला कधीही महाराष्ट्रात जिंकून देणार नाही. आणि म्हणून पंतप्रधानांना सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन सभा घ्याव्या लागतात आहे, रोड शो करावे लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा की ठाकरे हा ब्रँड आहे. शरदचंद्रजी पवार साहेब हे या महाराष्ट्राचे नेते आहेत.
आज सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, आपचे नेते असतील, हे सगळे जे काही या देशाच्या रक्षणासाठी करत आहेत. म्हणून मला वाटतं की ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस तुमचंही नाव त्या आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर त्या देशाला वाचवणाऱ्यांमध्ये असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला येणाऱ्या 13 तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग बिगू वाघेरे पाटील यांना मशाल चिन्हापुढे बटन दाबून त्यांना विजयी करायचं आहे. कारण ही मशाल स्वाभिमानाची आहे. हा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तापुढे कधी झुकला नाही आणि पुढेही कधी झुकणार नाही हे सांगणारी मशाल आहे. मगाशीच मी साऊंड लागले होते इथं आणि धनुष्यबाणाचा प्रचार चालला होता आणि गाणं होतं, आमच्या पप्पांनी विकास केला. अहो, तुमच्या पप्पांनी जर विकास केला असेल तर आज भर सभांमध्ये मोदींना मत म्हणजे विकासाला मत हे सांगायची वेळ येते. याचंच कारण आहे 10 वर्षामध्ये या देशामध्ये विकास झाला नाही, हा देश भकास झाला आहे. हो, म्हणूनच येणाऱ्या 13 तारखेला आपल्याला मशाल या चिन्हाचं बटन दाबून देशाला या हुकुमशाहीपासून वाचवायचं आहे आणि लोकशाही या देशामध्ये टिकवायची आहे. तुमच्या आमच्या बोलण्याचा, तुमच्या आमच्या जगण्याचा अधिकार जो महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी दिला तो आपल्याला शाबूत ठेवायचा आहे. म्हणून मी शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, निर्धाराची मशाल पेटवूया, निर्धाराची मशाल पेटवूया आणि mavalचा गड जिंकूया, mavalचा गड जिंकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.